नमस्कार सगळ्यांना, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी करत आहे म्हैसूर पाक. त्याच्यासाठी एक वाटी बेसन पीठ, एक वाटी साखर, एक वाटी तेल आणि एक वाटी तूप. आणि त्याच्यासाठी मी पेपरला असं तूप लावून घेतलं आहे. घरचंच पीठ आहे माझं, त्यामुळं मी चाळून घेते. आणि एक वाटी तूप आणि तेल घेतलेले एका बाजूला दुसऱ्या गॅसवर मी तापत ठेवते. ते पण गरम होऊन द्यायला लागतं तूप आणि तेल. आणि दुसऱ्या बाजूला साखर एक वाटी घेतली होती ती टाकून घेते. आणि साखर जेवढी बुडेल तेवढंच पाणी ओतून घेतलं मी. आणि सगळी साखर आहे ना त्या पाण्यामध्ये विरघळून द्यायची, पाक नाही करायचा, चांगली विरघळून द्यायची. आता ही सगळी साखर पाण्यामध्ये विरघळली, छानपैकीशी विरघळली. मग आता मी बेसन पीठ टाकून घेते पाकामध्ये. आणि गॅस बारीकच ठेवायचा, त्याच्यामुळं पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. चांगलं हलवून घ्यायचं. बघा किती छान एक जीव मस्त झालंय बघा. नवीन कढईचं उद्घाटन. मग ते तूप आणि तेल गरम करत ठेवलं ना, ते कडक गरम झालेलं ते असं ओतत राहायचं सारखं त्याच्यात. त्यामुळे छान मस्तपैकी असा मऊ लुसलुशीत म्हैसूर पाक होतो. आता बघा थोडं थोडं तेल सोडायला लागलाय म्हैसूर पाक, किती सुंदर झालाय बघा. छान असं हलवत राहायचं. आता तेल सोडायला लागलेलं आहे म्हैसूर पाक, हलवत राहायचं पण सारखं. आता झाला तेल बघा, पूर्ण पिठानं तेल सोडलं. आता डब्यात ओतून घेतले मी आणि थंड होऊन द्यायचं, लगेच हलवायचं नाही अजिबात. थंड होऊन दिल्यानंतर वड्या पाडायच्या, मग लगे लगेच नाहीत वड्या पाडायच्या. आणि ह्याच्यातनं सुद्धा तूप आणि तेल ते मिक्स होतं ना, ते सुद्धा अर्धा वाटी निघतं. एवढं लागतच नाही, दोन वाटी दीड वाटीच लागतं एवढ्या म्हैसूर पाकाला. इतका सुंदर जाळीदार म्हैसूर पाक झाला ना, तुम्हाला सुद्धा आवडेल. बघा किती छान कलर आलाय, इतका मस्त झालता ना, सगळ्यांना खूप आवडला. तुम्ही पण असा म्हैसूर पाक करून बघा एकदा, मस्तपैकी झालाय. जाळी किती सुटली बघा म्हैसूर पाकाला, खुसखुशीत झाला होता आणि गोडीला पण बरोबर झाला होता.
विकतच्या पण बेसनचा खूप छान होतो. मी घरच्याच बेसनचा केला होता तरी पण छान होतो आणि विकतचा पण छान होतो. हिरा बेसननं पण मस्त होतो आणि आपल्या घरच्या पण बेसननं छान होतो. किती मस्त कलर आलाय, शेड आलाय बघा म्हैसूर पाकला. मुलांना अशा घरच्या वस्तू करून घातल्या म्हणजे खूप आवड. अर्धी वाटी तेल म्हैसूर पाकातलं नितळ.